युवकचं प्रदेशाध्यक्ष होतं म्हणून मला माहिती आहे आणि आता फादर बॉडीचं सरचिटणीस पद दिलं. शेतकऱ्यांच्या पोरांना कितीही मारा, निवेदन द्या, नेत्याच्या पुढं चाटुगिरी केली की प्रमोशन आहे. हे राज्यात मॅसेज तटकरेंनी घालवला आहे आणि तटकरेलाही परवडणार नाही. अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, असे पक्षाचे मूल्य जर कोणी सांभाळत नसेल, मूल्यांच्या विरोधात कोणी काम करत असेल तर त्याला पक्षात स्थान नाही, अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता. परंतु चुकीच्या पद्धतीने त्याची निवड झाली. याचा संताप महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मामध्ये आहे. तटकरेला आणि राष्ट्रवादीलाही परवडणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरांना मारणारे जर गुंड तुम्हाला पक्षात सांभाळायचे असतील तर शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात आता रूम नाही, फावडा आहे, जशास तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल. मग आम्हाला असं वाटायला लागलं की अजित पवारचं त्या पक्षात काही खरं नाही. अजित पवारांनी सांभाळून राहावं, तो तटकरे तुमचा पक्ष चोरून घेऊन जातो काही दिवसात बघा.
मनोज दादा आज लातूरच्या दौऱ्यावर आहे, तुम्ही त्यांना भेटताय, काय नेमकं त्यांच्यासोबत?
नाही, आरक्षणाचा विषय आहे, समाजाचा विषय आहे. दादासोबत आम्ही पहिल्या दिवसापासून आहोत. उद्याच्या 29 तारखेची तयारीची लातूरला बैठक आहे, त्या बैठकीसाठी लातूरला दादा आले, दादाच्या स्वागताला आलो.